नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या महाडिक कुटुंबामध्ये. सर्वप्रथम पूर्ण महाडिक कुटुंबातर्फे तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या
खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
तर आता या दिवाळीच्या निमित्ताने आपण एक छोटासा गेम खेळूयात. मी प्रत्येकाला आता प्रश्न विचारणार आहे, त्याची तुम्ही सगळ्यांनी मला पटकन उत्तरं द्यायची, अजिबात वेळ नाही घ्यायचा.
ओके.
तर पहिला प्रश्न.
आंबा. त्या म्हणल्या पटकन उत्तर द्यायची, म्हणलं आंबा.
काय विचारू?
मला काय माहित. तेव्हा मी आता माझा ब्रेकफास्टची वेळ झाली माझी.
सो आता आपल्या सेटवर दिवाळीची तयारी कशी चालू आहे?
मस्त.
नीट सांग ना.
मस्त. तू म्हणजे पटकन उत्तर द्यायचे.
असं दे, सांग नीट.
अरे, दिवाळीची तयारी मस्त झालेली आहे. हे बघा ना, मला खायलाही वेळ मिळत नाही, त्यामुळे मला आता इंटरव्ह्यूच्या मध्ये खावं लागतंय. त्यामुळे सतत मी कामच करतोय या घरामध्ये. बाकी सगळे नुसते बघायला असतात.
तर खूप उत्साहाचं वातावरण आहे आता आमच्या सेटवर. आता दुसरा प्रश्न माझा आहे रत्नाताईला. तुझी दिवाळीची अशी काही खास आठवण आहे का? लाईक बिईंग सिनियर पर्सन, तू आमच्यापेक्षा 4 पावसाळे, 4 दिवाळी जास्त बघितल्यास ना, म्हणून
हो, त्याने डायनोसॉर पाहिलाय.
दिवाळीची खास आठवण म्हणाल तर एका सिरियलला माझं शूट सुरू होतं आणि त्यावेळेला दिवाळीच्या वेळेस मी घरी हजर नाही राहू शकले. त्यावेळेला संपूर्ण फराळ माझ्या सासऱ्यांनी आणि माझ्या मुलांनी बनवलं होता आणि ते मला माहीत नव्हतं. आणि ज्या वेळेला मी गेले त्यावेळेला ते सरप्राईज होतं माझ्यासाठी, असं सगळं ते मांडून ठेवलेलं होतं आणि ती गोष्ट माझ्यासाठी आयुष्यभर लक्षात राहण्यासाठी, माझ्यासाठी ती दिवाळी खूप स्पेशल होती.
आता तोच पायंडा पाळला जातो का?
आता मी अधूनमधून जाऊन तयारी करून येत असते, पण ती दिवाळी माझ्यासाठी खूप स्पेशल होती, कारण माझ्या सासऱ्यांनी ते सगळं केलं होतं माझ्यासाठी.
क्या बात यार, किती गोड आठवण आहे, खूपच छान. आता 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 पुढचा प्रश्न मी विचारते आमच्या उर्मिलाला. <laughs> तर दिवाळीमध्ये तुझी शॉपिंग झाली आहे का, किंवा शॉपिंग करणार आहेस का? आणि त्या रिलेटेड म्हणजे तुला काय वाटतं की कशी शॉपिंग करशील किंवा इन जनरलच?
शूटमुळे शॉपिंग काही अजून झालेली नाहीये. ज्यावेळेला आपल्याला इथे युनिट गॅप मिळेल, दिवाळीची सुट्टी मिळेल, तेव्हा जाऊन मी शॉपिंग करणार. पण शॉपिंग 100% मी करणारच आहे. <laughs> आणि काय काय शॉपिंग करायचं हे मी सगळं ठरवलेलं आहे. मोठी लिस्ट आहे माझ्याकडे. त्यामुळे इथून मी पुण्याला गेले, बॅगा ठेवल्या की शॉपिंगसाठी धावणार आहे.
उत्तम. आता आपण एक छोटासा खेळ खेळूयात. मी एका फटाक्यांची नावं घेईन, तुम्हाला काय वाटतं की हा फटाका मी कोणाला डेडिकेट करू?
तू कोणाला करणार डेडिकेट?
नाही नाही, मी तुला विचारणार. सपोज तुम्ही तुला विचारलं की बाबा लवंगी मिरची, तर ते कोणाला डेडिकेट करावं असं वाटतं आपल्या सेटवर? तर पहिला फटाका आहे
कोणाला विचारणार ते सांग.
लक्ष्मी बॉम्ब. तू सांग.
मालती.
ओके, दुसरा फटाका आहे तुडतुडी.
कारण पण सांगा.
कारण पण सांग.
तू कुठला फटाका विचारलास मला?
लक्ष्मी बॉम्ब.
लक्ष्मी बॉम्ब.
ती महाडिकांच्या घरची लक्ष्मी आहे आणि स्फोट करून <laughs> कडक लक्ष्मी आहे, त्यामुळे ती महाडिकांच्या घरातला लक्ष्मी बॉम्ब
आणि ती बॉम्ब आहे. आणि ती बॉम्ब आहे.
लक्ष्मी बॉम्ब.
आहे.
वा वा वा. दुसरा प्रश्न तुडतुडी, राहुल दादा.
मालतीच,
अरे
कारण ती सतत इकडं तुडतुड धावत असते, त्यामुळे मालती.
नुसतीच धावत नाही बाबा,
तिला नंतर सगळ्या फटाक्यांची <clears throat> माळच घालूया आपण.
म्हणजे मी आता होस्ट करते आणि हे मला रोस्ट करताय.
वा,
वा वा, आवडलाय. ओके, पुढचा फटाका आहे, फटाक्याची नावच पाऊस.
पावसाची काय छान आठवण आहे आपल्याकडे. पाऊस आपल्याकडे ऍक्च्युली मला पाऊस अक्षय वाटतो आपला इंद्रा,
हो, का बरं, का बरं?
कारण तो पावसासारखाच एकदम त्याच्या भावनांचा उद्रेक होतो. पावसासारखाच जसा पाऊस कधी कधी जसा शांतपणे येतो आणि स्वतःचा एक बुंद सोडून जातो, तसाच अक्षय हळूच येतो, काहीतरी एक डायलॉग बोलून जातो आणि डायलॉग म्हणजे काहीतरी लाईन बोलून जातो आणि मग ते आपण नंतर विचार करत बसतो, असं सगळं काहीतरी होतं. म्हणून पाऊस जो आहे तो आपला इंद्रा आहे.
ओके, पुढचा फटाका, फटाक्यांची नावं सांगा रे मला जरा.
Atom bomb, भुलचक्र, भुलचक्र,
नाही नाही.
हा, भुईचक्र, भुईचक्र. तू सांग.
राणी.
काय ते सांगायचंय?
का बरं?
कारण ती सतत शूटिंगवर, सेटवर किंवा बाहेर फिरतच असते कायम.
हे खरंय, हे खरंय.
सगळीकडे ती शूटिंगला फिरत असते. आपल्यापेक्षा जास्त तिचं काम खूप स्ट्रॉंग आहे. बस.
7 shot,
actually correct उपमा दिली आहे, कारण ती ॲक्च्युली भुईचक्रासारखी आहे. शूटमधनं कधी कधी वेळ मिळाल्यानंतर बाईने थोडा तरी आराम करावा की नाही. ही जाणार पुण्याला, ही जाणार इकडे तिकडे, का तर तिची महत्वाची कामं पण असतात.
नाही नाही.
पण आमचं म्हणणं असतं त्यातल्या त्यात वेळ काढून थोडासा आराम तरी कर, पण नाही, आमचं भुईचक्र फिरतच असतं इकडून तिकडे. <laughs> ओके, पुढचं आहे काय?
7 shot.
7 शॉर्ट्स.
नाही माहिती, माहिती आहे ना,
हो, ते जे 7 फटाके असतात.
Out out.
तर 7 shots तुला कोण वाटतं?
7 shot out.
चिकू.
जे आहे तिलाच विचारलंस.
अयो, तर 7 शॉट्स तुला कोण वाटतं? रत्नाताई.
अगं बाई, 7 शॉट जर म्हणाल तर मला उर्मिला वाटते.
ओ my God,
कधी डोक्याला शॉट नाही विचारलंय.
कारण एकदा वाद लावली की ते फाट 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 जे चालू असतं ते संपेपर्यंत ते चालूच असतं.
की बाई.
ते बरोबर आहे.
वा.
मला हा प्रश्न मला विचार परत, मला विचार.
तुला पण विचारू बरं. विक्रांतला पण सांगायचं की सेवन शॉट त्याच्या मते त्याला कोण वाटतं ते त्याला विचारूया. तू सांग.
माझ्या मते आपल्यातला 7 शॉट चिकू आहे, कारण म्हणजे ऑफकोर्स ती डोक्याला शॉट देते, तर एक शॉट तो आहेच. त्या व्यतिरिक्त तिच्या सगळ्याच भावनांचा उद्रेक एकत्रच असतो. एकदा ती रागावते, एकदा प्रेम करते, एकदा लाडात येते, असे 7 प्रकारचे शॉट्स तिच्याकडे आहेत. त्याच्यामुळे आपल्यातला 7 शॉट आपली चिकू.
ओके, आणि आता आपण चिकूला विचारूयात. हा? तर आता आपण चिकूला विचारूयात, लवंगी मिरची जे आपण माळ लावतो ना, तर ती एक साधी असो नाही तर अख्खी असो, तुला कोण वाटतं कोण आहे?
मला तूच वाटते. सिरियसली.
का
मला रिझन नाही माहिती, पण असं वाटतं.
बरं? मी लवंगी एवढी पण नाहीये बरं की बाबा लवंगी मिरची मी वाटावी.
तू त्या लवंगीच्या माळेमधला सुतळी बॉम्ब आहेस.
लवंगी मिरची कुठली आली आहे?
आता ते प्रत्येक जण त्याला वेगवेगळी नावं देतात, आम्ही त्याला लवंगी मिरची म्हणतो, ते जी छोटीशी असते.
बर, नाही तुमचं वेगळंच असतं.
हा, हे असं आहे. सो थोडक्यात महाडिकांच्या घरचा फटाका आहे मी, हे मला आता कळलेलं आहे.
बरं तू सांग ना, तुला नागगोळी कोण वाटतं? नागगोळी कोण वाटतं?
अरे
हे विचारायला पाहिजे.
नागगोळी मला मीच वाटते, कारण मध्ये एक किस्सा असा घडला की आमच्या इथे एक इव्हेंट होता, सन मराठीवरच सोहळा सख्यांचा तुम्ही कार्यक्रम बघत असाल, तर ती ती आमच्या सेटवर आलेली होती आणि तेव्हा त्यांनी सेम सांगितलं होतं की बाबा आम्ही फटाक्यांची नावं घेऊ आणि तुम्हाला ते फटाके करून दाखवायचे की तुम्ही स्वतः एक फटाका होता तिथे आणि तो फटाका कसा फुटतो ते तुम्हाला करून दाखवायचं. आणि मला आलं होतं नागगोळी आणि एका पॉइंटला मला झटका लागला की काय अंगात वात संचारला की काय असं लोकांना वाटायला लागलं. सो ती नागगोळी मी केलेली होती. सो मीच येते.
प्रेक्षकांना बघायला आवडेल.
आवडेल हो.
प्लीज बघा.
नाही नाही, आत्ताही दाखवा.
आत्ताही
नाही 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 नको.
म्हणजे सेटवर असं झालं होतं की फिट आली की काय, कांदा वगैरे आणला होता फोडून.
हो. तर आता आपण राहुल दादा म्हणजेच आमचे आबासाहेब महाडिक यांना विचारू की त्यांची रिअल लाईफ मधली पहिली दिवाळी कशी होती लग्नानंतरची.
माझं लग्नच दिवाळीनंतर झालं. म्हणजे 2 नोव्हेंबर माझ्या लग्नाचा वाढदिवस असतो आणि 2003 साली झाला. आता 25 वर्ष झाली ऑलमोस्ट. 25 नाही, 23 वर्ष झाली. तर माझी अशी आठवण म्हणजे काय, जे पूर्वी जुन्या काळात जसं दिवाळी सणाला व्हायचं तसंच पाडव्याला आंघोळ, तेल लावून उटणं बिटणं लावून तशी चोख आंघोळ, मग दिवाळी सण प्रॉपर साजरा केला जायचा. आणि पूर्वी जसं मी म्हटलं तसं की घरी फराळ बनायचा, सगळा फराळ घरी बनायचा आणि मग एकमेकांकडे तो फराळ देण्याची रीत होती. आता ते कोणी बनवत नाही हल्ली, सगळं बाहेरनंच विकत आणतात आणि हल्ली कोणी कोणाच्या घरी जात नाही. पण पूर्वी एकमेकांच्या घरी लोकं जायचे आणि फक्त फराळ दिवाळीत खायचे. हीच एक माझी आठवण आहे. आणि मला आठवते लहानपणी आम्ही फराळ माझी आजी बनवायची आणि आम्ही विकायचो फराळ होता. म्हणजे मी घरोघरी जाऊन फराळ द्यायचो किंवा फटाके विकण्याचा पण मी बिझनेस केला होता एक पॉकेट मनीसाठी लहानपणी. त्यामुळे अशा असंख्य गोष्टी आहेत. आणि पहिला दिवाळी सण माझा असाच उत्साहात गेला होता.
Very nice. So अजून एक छोटासाच प्रश्न मी प्रत्येकाला विचारते. एकच प्रश्न आहे कॉमन, की तुमचा आवडता पदार्थ कोणता आणि या सेटवर एखादा पदार्थ जो फराळांमधला आहे तो तुम्ही कोणाला डेडिकेट करा, हा सगळ्यांसाठी प्रश्न आहे. So starts with you.
माझ्यापासूनच. <clears throat> मला करंजी आणि चकली खूप आवडते. एकाच व्यक्तीचं नाव घ्यायचंय का बऱ्याच जणांचं?
तू घेऊ शकतोस म्हणजे असं काही.
सो आमच्यातली करंजी आहे ती अर्थात अंकिता. मला करंजी अंकिताला डेडिकेट करायला आवडेल. अजून आठवलं की सांग.
हां, मग तिला पासून.
मला चकली आवडते आणि जर कोणाला इथे एखाद्या पदार्थाचं नाव द्यायचं असेल तर मला बेसनाचा लाडू आवडतो आणि तो मी रत्नाताईला देईल. ती गोड आहे, सॉफ्ट आहे आणि साजूक तुपातला जसा असतो मैद्याचा लाडू तशी आहे ती.
हा हा हा. बेसनाचा.
सॉरी, हा बेसनाचा लाडू. सॉरी आबा, thank you, तुम्ही मला दरवेळेला आवरून आणि सावरून घेता. ते एक वेगळं नातं आहे आपलं.
सावरून घेतो, आवरून नाही.
तर तो आणि मला पातळ पोह्याचा चिवडाही आवडतो आणि तो मी सगळ्यांना डेडिकेट करेल. पातळ पोह्यांचा चिवडा.
प्रियाला दे आता.
काय चिवडा?
वा वा वा.
<clears throat> मला पण चिवड्यासोबत लाडू आवडतो. हा. चिवडा आणि लाडू सोबत खायला आवडतो. आणि चिवडा म्हटलं तर आज सगळ्यांना मी डेडिकेट करणार आहे.
वेगळं कधी सांग रे, ते तिने सांगून झालंय.
मी ते सांगणार होतो, मी ठरवलं होतं.
झालंय. बरं, तुला काय आवडतं आणि कोणाला काय नाव द्यायचंय हे?
अजून एखादा पदार्थ तू इथे कोणाला डेडिकेट करणार असेल? डेडिकेट.
गोड शंकरपाळी मी तुला डेडिकेट करेन.
मला करंजी खूप आवडते. करंजी आणि मक्याच्या पोह्यांचा चिवडा. तर मी करंजी आबांना देईन, कारण त्या करंजीमध्ये जसं सारणामध्ये बरेचसे पदार्थ, ड्रायफ्रुट्स असतात, साखर, रवा, जसं सगळं ते आपल्या पोटामध्ये सामावून घेते आणि तो एक छान पदार्थ बनतो. तसे आपले आबा आहेत, सगळ्यांना सांभाळून घेणारे आणि हे कुटुंब एकत्र ठेवणारे. आपल्या हुकमाच्या राणीचंही आणि जेव्हा शूट नसतं त्याच्यानंतरही आबा सगळ्यांना जे काही सांगत असतात आणि प्रेमाने सामावून घेतात, तशी ती करंजी आहे, तर ती मी आबांना देईन. आणि अर्थातच मक्याचा पोह्याचा चिवडा मला खूप आवडतो. ते सगळं आपलं कुटुंब आहे.
येस.
मला एक
हा
आबा, तुम्हाला काय आवडतं? नाही असं कसं आबा नाही.
मी डाएटवरती आहे.
नाही तुम्ही
मला चकलीच आवडते पर्सनली. बेसनाचा लाडू आता मी साखर बंद केल्यामुळे बेसनाचा लाडू जर आमच्या पद्धतीनं घरी बायकोने गुळाचा केला तर मी खातोच नक्की. मला पूर्वी चिरोटे आवडायचे, अनारसे आवडायचे आणि ओव्हरऑल सगळाच फराळ मला आवडायचा.
पण आता कालांतरानं काही गोष्टी बदलल्या आहेत. <clears throat> तर मी रव्याचा लाडू डेडिकेट करेन अंकिताला, म्हणजे मालतीला, कारण ती तशीच आहे, तशीच दिसते,
दिसते.
रव्याच्या लाडवासारखी.
गोल गोल, गोरी गोरी, गोड गोड.
म्हणजे आमच्या घरातला मोस्टली सगळा फराळ जो आहे तो अंकिता आहे.
आणि मला पर्सनली रव्याचा लाडूही खूप आवडतो, प्रचंड आवडतो.
तशीच आहेस तू, तशीच आहेस.
जर का खरंच खूप छान बनवला असेल तर. हा, तुला काहीतरी बोलायचं?
नाही, same question goes to you पहिले, की तू कोणाला काय?
काय? अरे यार, मला चकली जास्त आवडते आणि जसं मी म्हणाले रव्याचा लाडूही मला खूप आवडतो. आणि डेडिकेट करायचं तर रव्याचा लाडू मी ह्याला डेडिकेट करेन, कारण तो रव्याचा लाडवासारखाच आहे. तो व्यवस्थित भाजला गेला आणि त्याच्यामध्ये सगळं प्रमाण करेक्ट लागलं ना तर तो खरंच खूप भारी लागतो. तसा हा आमचा the corporate गाय आहे की ज्याला सगळं अप टू डेट लागतं.
तो सगळं व्यवस्थित बांधलं गेलेलं आहे.
हा, त्याच्यामुळे त्याच्याशी बोलताना किंवा काय म्हणतात विचार करताना एखाद्या हायजीनचा काही मुद्दा आला किंवा एक बाई असते ना की आपण म्हणतो की बाबा घरात बाई असली की त्या घराला घरपण येतं, तसं हा ह्यांच्या घरातली बाई आहे. ह्याची रूम पाहिल्यानंतर आम्हाला असं होतं की अरे ए, you are so corporate. त्यामुळे तसा तो आहे खमंग.
मग परफेक्ट म्हणायचं का तुला?
हो, चांगलं चांगलं म्हणते मी, <laughs> सॉरी साऊंड वाईट करते, पण हे खरंच खूप चांगलं आहे. सो तो ऍक्च्युली असा अप टू डेट पर्टिक्युलर माणूस आहे. सो मला असं वाटतं, आणि तो इतका गोरा आहे की आम्हाला त्याचा कॉम्प्लेक्स येतो.
पण रव्याचा लाडू काय सांगितलंच नाही सगळं.
रव्याचा सांगितलं ना मग की तो व्यवस्थित भाजला गेला नाही का, प्रॉपर साखर पडली त्याच्यामध्ये, तर त्याला जी चव असते ना तसं आहे हा की प्रॉपर सगळं एकदम मापात आहे त्याच्याकडे.
नाही तुला खाणार ते.
अगदी माझ्यावर गेलाय तो.
<laughs> तू बोल आता.
Thank you. एक पदार्थ राहिला अनारसे. मला तो आईला डेडिकेट करावासा वाटेल, कारण तो पदार्थ जसा गोड आहे तशीच माझी आई पण गोड आहे आणि त्यांच्या व्यक्तिमत्वामुळे पण एक आदरयुक्त भीती त्यांच्याशी बोलताना नेहमी असते, कारण अर्थात त्या माझ्या आईच्या वयाच्या आहेतच आणि इथे माझ्या आईची भूमिका करतायत. तर मला अनारसे जसे गोड असतात आणि कडक असतात तसेच मला रत्ना आई माझी कायम वाटते. तो अनारसा त्यांच्यासाठी.
So thank you so much. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी.
आणि आमची मालिका पाहत रहा हुकुमाची राणी ही संध्याकाळी 7
7 वाजता
7 वाजता.
वाजता.
सन मराठीवर.
Thank you.
Thank you.